विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे, प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळते, कसं बघता याकडे आपण?
नाही, मी तिरंगी लढत मला माहिती आहे की विकासाची कामं बघून जनतेचा कौल आमच्याकडेच आहे आणि नक्कीच जनता ह्याची दखल घेईल. त्याच्यामुळं मी विनिंग कॅन्डिडेट आहे असंच बघते.
खासदार जे विद्यमान माजी आमदार खासदार आहेत प्रताप पाटील चिखलीकर यांनी असं जाहीर केलं आहे की सर्व मतदारसंघातल्या बहिणी माझ्या पाठीशी राहतील, याकडे कसं पाहता?
नाही, बहिणी खूप हुशार आहेत, कारण बहिणींना माहिती आहे की ह्या मतदानापुरत्याच बहिणी आहेत. कारण जी बहीण सख्खी बहीण त्याच्या पाठीवर जन्मलेली आणि 60 वर्ष सावलीसारखी पाठीमागे उभे राहिलेली, त्या बहिणीची जाण नाही आहे तर दुसऱ्या बहिणीचा काही प्रश्नच येत नाही. बहिणी सगळं जाणून आहेत आणि बहिणीला माहिती आहे की बहीणच दुःख जाणते, भाऊ नाही. त्याच्यामुळे बहिणी मलाच मतदान करणार आहेत.
आज जे प्रकरण झाले, आपलं नाव आणि प्रचार गीत दोन्ही चोरले, त्याबद्दल काय सांगाल? काय तक्रार केली का त्याबद्दल?
हो, माझ्याच नावाची दुसरी एक महिला उभं केलेली आहे. ती आपल्या मतदारसंघातली सुद्धा नाही आहे, तिला कधी कोणी बघितलेलं नाही आणि बघणार पण नाही. आणि तिचा त्या भोंग्यावरती फोटोसुद्धा नाही आहे, कारण मला सगळे ओळखतात. ते भोंगा ते जर बघितलं तर लोकांना कळेल की ही काही आशा शिंदे कोण आहे माहीत नाही. तर त्यांनी तेवढंच केलं नाही तर माझं गाणं पण वापरले, आशाताई तुम्ही रणरागिणी, आणि आमच्या नेत्यांचे फोटो म्हणजे शेका पक्षाचे नेते भाई कैलासवासी भाई केशवरावजी धोंडगे साहेब आणि गुरुनाथरावजी कोरडे साहेबांचा पण फोटो त्यांनी लावला आहे. मी आता इलेक्शन कमिशनकडं तक्रार केलेली आहे आणि ते आता तासाभरात ॲक्शन घेतील. पण तुम्ही सगळ्यांनी मतदारांनी दिशाभूल होऊ नका, कारण दिशाभूल करण्याचाच हा प्रयत्न आहे. आणि तुम्ही ते लक्ष न देता, नावाकडे लक्ष न देता, माझा नंबर 3 आहे वरून, आशाताई श्यामसुंदर शिंदे, माझी निशाणी आहे शिट्टी, तर तुम्ही हेच बटन दाबायचं आहे शिट्टीचं, म्हणजे माझं, आणि ही माझी शिट्टी. कन्फ्यूज होऊ नका ही विनंती.
हे प्रकरण जे झाले ते जाणून बुजून केले?
हो, अर्थात जाणून बुजूनच केलं आहे. त्यांनी 6 महिन्यापासूनच ही महिला शोधून ठेवली होती, पण त्यांना असं वाटलं की श्यामसुंदर शिंदे साहेब फॉर्म भरतील म्हणून आधी त्यांनी श्यामसुंदर शिंदे नावाच्या माणसाचा फॉर्म भरला आणि मी भरल्याबरोबर त्याच दिवशी त्या आशा शिंदेचा फॉर्म भरला. पण जनता एवढी आता हुशार झाली आहे, जागरूक झाली आहे आणि आजकाल व्हॉट्सॲप किंवा फेसबुक, इंस्टाग्रामवर किंवा तुमच्यासारख्या न्यूजवर
कोण करते हे नेमकं? म्हणजे आक्षेप आहे तुमचा कोणावर?
नाही, आक्षेप घेऊन काय उपयोग आहे, कारण केलं ते केलं. आता म्हणजे आपण कोणाला म्हणूनही काही उपयोग नाही, त्याच्यामुळं माझा आक्षेप कुणावरही नाही, कारण त्यांचा हातखंडा कोणी धरू शकत नाही हे मी ऐकलं होतं, पण आता प्रत्यक्षात बघितलं.
आज अजित पवारांची सभा लोहामध्ये पार पडते, याकडे कसं पाहता?
नाही, आता ते युतीचे नेते आहेत, त्यांचा उमेदवार आहे, तर ती सभा होईलच. आता बघू काय होतं.
आपण निवडून येण्यासाठी काय व्यूहरचना तयार केली आहे?
सगळ्यांनाच माहिती आहे की आमचं नावच विकास करणारे म्हणून आहे. आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी गेल्या 60 वर्षामध्ये जे झालं नाही आपल्या मतदारसंघात ते शक्य करून दाखवलेलं आहे आणि विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत. आणि जी मतदारसंघामध्ये आम्ही आलो तेव्हापासूनची शांतता आणि प्रत्येकाच्या समस्या जाणून घेऊन सोडवणं हे खूप जणांना अनुभव आलेला आहे. आपल्याला सांगायची पण गरज नाही, जिथं गेलं तिथं ते उठून सांगतात, ताई असं झालं, आम्ही आलो होतो तर तुम्ही हे केलं ते केलं आणि म्हणून आम्ही तुमच्याकडं येणार आहोत किंवा तुमचं काम करणार आहोत. विकासाचंच.